सर्वांना श्री स्वामी समर्थ. हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आजचं माझं मॉर्निंगचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे. म्हणजे सकाळी 7 वाजेपासून ते 12 वाजेपर्यंत मी कोणकोणती कामे माझा आवरण्याचा एक छोटासा प्रयत्न असतो तेच तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून तुमचीसुद्धा कामं जर लवकर लवकर होत नसतील तर टाईम मॅनेजमेंट कसा करून घ्यावा हे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. उठल्या उठल्या सकाळी आंघोळ झाली, छान फ्रेश होऊन सुरुवातीला हळदीचं लेपन करायचं, छान रांगोळी काढून घ्यायची, लगेचच देवपूजा करून घ्यायची. देवपूजा झाल्यावर एकीकडे कणिक भिजवायची, भिजवली तोपर्यंत लगेचच याच कढईमध्ये थोडीशी म्हणजे मटकी जी काही होती माझ्याकडे, मूंग होते हिरवे, त्यांना छान असे मोड आणून घेतलेले होते 2 दिवसामध्ये आणि त्यांनाच उकडवून घेतले. 1-2 उकडी आणली आणि अर्धे कच्चे जे काही मूंग होते त्यांना उकडलं. लगेच जोपर्यंत छान अशी पोळ्यांची कणिक अगदी मऊसूत होत होती ना तोपर्यंत छोटासा कांदा कट करून घेतला, आलं लसूणची पेस्ट ॲड केली त्याच्यामध्ये आणि लगेच जिरं मोहरीची फोडणी टाकली. लगेच कांदा टाकून घेतला, आलं लसूणची पेस्ट आणि गरम मसाले, किचन किंग गरम मसाला, नंतर आपले धनिया पावडर, लाल मिरची पावडर, हळद, मीठ सर्व काही टाकून घेतलं. जेवढ्या पाण्यामध्ये मी तिला उकळी आणून घेतली होती ना मुंगांना, अगदी तेवढंच पाणी त्याच्यामध्ये ॲड केलेलं होतं. आता बघा, साईडच्या गॅसवर अगदी लो फ्लेममध्ये म्हटलं चला तोपर्यंत भाजीला 1-2 उकळी येते आहे, तोपर्यंत लगेच जी काही कणिक मळलेली होती तिच्या इथे छान छान मऊसूत चपात्या बनवून घेतल्या. कारण इथपर्यंतचं काम आवरून मला 10 वाजलेले होते आणि 10च्या म्हणजे 10:30च्या आत मला स्वयंपाक, देवपूजा आणि दोघांचा चहा हे मात्र माझं डेलीचं ठरलेलं असतं. तेव्हाच माझा दिवसभराचा वेळ हा सेवेसाठी आणि बऱ्याचशा अजून काही गोष्टी करायच्या असल्या, घरातलं काही खायचं प्यायचं किंवा छोटंसं मोठ्या बनवायचं असलं स्नॅक्स वगैरे, तर मला इतर गोष्टींसाठी वेळ देता येतो किंवा स्वतःसाठी सुद्धा. म्हणून लगेचच इथे छान छान चपात्या बनवायला घेतल्या. तोपर्यंत भाजीसुद्धा होत होती. अगदी 10च मिनिटांमध्ये छान चपात्या बनवून झाल्या आणि अगदी 10:15ला किचन सोडलं. 10:15ला किचन सोडलं. पुन्हा घरामध्ये छान असा झाडू वगैरे लावून घ्यायचा आणि आहोंसाठी इथे पाणी वगैरे तापवून घ्यायचं, कारण आहोंची आंघोळ बाकी असते. जोपर्यंत मी आरतीला जाते तोपर्यंत आहोसुद्धा इथे छान असे फ्रेश होतात, आंघोळ वगैरे करून घेतात आणि त्यांच्या सेवा ज्या काही असतात माडजप वगैरे ते सुद्धा आवरून घेतात, कारण त्यांना सुद्धा सकाळी जायची घाई असते, मला सुद्धा आवरायचं असतं. आणि आपलं कसं असतं ना, जेवढ्या लवकर जेंट्स लोक घराच्या बाहेर निघतात तेवढ्या लवकर माझं सुद्धा आवरलं जातं आणि आपल्याला सुद्धा छान वाटतं की आपलं काम हे लवकर लवकर होतंय. म्हणून ते लगेचच छान अशा मौसूद चपात्या बनवून घेतल्या आणि लगेचच मला सुद्धा आरतीला जायचं होतं.
आणि आहोंचा टिफिनसुद्धा भरायचा होता, कारण मी जोपर्यंत आरतीहून येते ना तोपर्यंत छान असा टिफिन वगैरे सुद्धा आहोंचा थंडगार झालेली असते भाजी आणि तेवढ्या वेळेत माझं हे काम सुद्धा झालेलं असतं. आणि असंच टाइम मॅनेजमेंटने आपण न बसता किंवा न मोबाईल बघता सुरुवातीला सकाळी सकाळी छान असं काम केलं ना तर मॉर्निंग रुटीन सुद्धा अगदी छान फ्रेश होतं आणि आपले कामं सुद्धा पटपट आवरले जातात. लगेचच ते 10:30च्या आरतीला केंद्रातून आले तोपर्यंत आहोंच्या आंघोळ वगैरे सेवा झालेल्या होत्या आणि आहोंना इथे ब्रेकफास्ट बनवायचा होता मला. ब्रेकफास्टमध्ये आज आहोंना उपमा खूप जास्त आवडतो म्हणून मी जेव्हा मंथली ग्रोसरी भरली डीमार्टवरून तेव्हाच हा रेडीमेड उपमा आणलेला होता. अगदी टेस्टी, 3 मिनिटात होतो, जास्तच काही लागत नाही. जर एखाद्या वेळेस महिला घरी नसतील किंवा आहोन म्हणजे जर जेंट्स लोकांना भूक लागली असेल किंवा ते बॅचलर म्हणून मुलं मुली सुद्धा राहत असतील तर अशा तुम्ही ब्रेकफास्ट यूज करू शकता. मी तुम्हाला दाखवलं का 3 बोटं म्हणजेच 3 मिनिटांमध्ये हा ब्रेकफास्ट तयार होतो. पूर्ण पॅकेट याच्यामध्ये काढून घेतलेलं होतं काचेच्या बाउलमध्ये. अगदी कडकडतं उकळे आलेलं पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं. पूर्ण जे काही उपमा आहे तो भिजत टाकून द्यायचा आणि त्याच्यावर एक लीड ठेवून द्यायची. आधी पूर्ण असं मिक्स करून घेतलेलं होतं. अहो म्हणत पूर्ण मिक्स कर जेणेकरून सर्वीकडे लागेल. आणि असेच इन्स्टंट ब्रेकफास्ट कधी कधी मी आणत असते जेणेकरून मी कधी घरी नसले तर आहोंना सुद्धा लवकर ते व्यवस्थित बनवून खाता येतात आणि किचनमध्ये जास्त घोळही सुद्धा होत नाही. बघा 3 मिनिटांमध्ये अगदी जोपर्यंत मी किचन आवरत नाही तोपर्यंत अगदी छान असा उपमा इथे तयार झालेला होता. मी सुद्धा एक चम्मच खाऊन बघितला होता आणि अगदी बाहेर मिळतो तसा टेस्टी उपमा इथे तयार झालेला होता. कारण मी उपमा जास्त खात नाही म्हणून मी आधीच नाही म्हणत होती, पण एक चम्मच मी सुद्धा खाऊन बघितला आणि छान असा उपमा आहोंना लगेचच इथे दिला. अगदी हेल्दी ब्रेकफास्ट आहे, दुपारपर्यंत भूक सुद्धा लागत नाही. जेव्हा आपण बघा दत्त महाराजांचं दर्शन घेतो, जेव्हा केंद्रात जातो तेव्हा मनाला एक अशा आश्वासक शांतता मिळते. अशांत झालेलं मन अगदी शांत होऊन जातं. संकटांच्या काळात धीर देणारा आणि श्रीपाद श्रीवल्लभ मार्ग दाखवणारा शक्तिस्तोत्र आपण अनुभवत असतो. अनेक जण श्री दत्त महाराजांच्या दर्शनानंतर जाणवणारी स्थिरता आणि एक विश्वास ते आपल्याला सांगतात. श्री दत्त दर्शनातच अजून एक महत्त्व म्हणजे गुरु तत्वाचं स्मरण करणे. श्री दत्त म्हणजेच आदिगुरु, त्यामुळे त्यांच्या चरणी आपण नतमस्तक होत असतो. आपण त्यांच्या चरणी नतमस्तक झालो की आपल्या आयुष्यातील अहंकार कमी होतो आणि शिकण्याची तयारी वाढते, संयमता निर्माण होते, समजून घेण्याची शक्ती वाढते. बघा तर लगेचच मी सुद्धा आता तोपर्यंत भाजी माझी छान थंडगार होऊन गेली होती, कारण सकाळपासूनच केलेली असल्यामुळे छान पोळ्या सुद्धा थंड झाल्या, भाजी सुद्धा झाली.
लगेचच आहोंना 2 पोळ्या दिल्या, भाजी टाकून दिली एका डब्यामध्ये आणि याच्यामध्ये 2-3 लाडू दिले, कारण तीळ असल्यामुळे आहोंना सुद्धा घरी खायला वेळ नसतो म्हटल्यावर मी त्यांना तिथे छान असे तीळचे लाडू देत असते. थोडंसं दुपारच्या सुट्टीमध्ये थोडेसे पोंगे सुद्धा दिलेले होते. कधी कधी चिवडा, कधी काही किंवा असं काही जे असलं घरामध्ये ना ते मी देत असते. म्हणजे नुसतंच भाजी पोळी अजिबात जात नाही, कारण थंडगार झालेली असते म्हटल्यावर थोडंसं असलं ना तर ते सुद्धा पोट भरून जेवतात. दुपारी भूक लागली तर त्यांना सुद्धा खाता येतं, म्हणून थोडासा स्नॅक्स म्हणून असं मध्ये मध्ये काहीतरी द्यायचं. आणि भाजी पोळी तर आपली असतेच, कारण जेव्हा मी सकाळी कितीही लवकर उठू द्या, पण जेव्हा असा आहोंचा ब्रेकफास्ट, टिफिन असं छान असं आवरून तयार होतं ना, तेव्हा माझ्याही मनाला अगदी शांत होतं मन आणि छान वाटतं. का दिवसभर आपण घरी असतो, अधूनमधून केव्हाही भूक लागली तर आपण खाऊ शकतो. पण जेंट्स लोकांचं तसं नसते, म्हणून त्यांना आता छान असा टिफिन पॅक करून द्यायचा, डबा बॉटल द्यायची आणि त्यांचा ब्रेकफास्ट झाला ना की आपण मात्र फ्री असतो दिवसभर. आपण आपली कामे आणि आपलं आवरायला मात्र मोकळे असतो. तोपर्यंत मी सुद्धा लगेच कपडे वगैरे आवरून घेतले. आज कपडे काही जास्त नव्हते म्हणून थोडेसेच कपडे होते, म्हणून कपडे वगैरे आवरले. नंतर पुन्हा किचन आवरायचं होतं आणि भांडी वगैरे सुद्धा घासून घ्यायची होती. आणि आहो इथे शूट करत होते म्हटल्यावर इथून अँगल तिथून अँगल हे मात्र आहोंचं सुरू असतं. कधी कधी असला त्यांच्याकडे वेळ तर मात्र नक्कीच मदत ते करत असतात. बघा, आपण नेहमी काही ना काही विचार करत असतो का एखाद्याने काय केलं किंवा काय केलं नाही आणि तो चुकीचं करतोय म्हटल्यावर मीही चुकीचं केलंच पाहिजे का, तर देव काही मग त्याला शिक्षा देत नाही असं आपल्याला नेहमी वाटत असतं. तर बघा, कर्म कुणाला चुकलेलं नाही, कर्म कुणास चुकलेलं नाही. आज आणि उद्या प्रत्येकाला आपल्या कृतीसमोर मात्र उभंच राहावं लागतं. शब्दांनी दिलेली जखम वेळ घेत असली तरी परत येतेच. फसवणूक हसत हसत पार पडते, पण परिणाम मात्र रडवूनच सोडत असतो. हा निसर्गाचा नियम आहे. फसवणूक हसत पार पडते, पण परिणाम रडवून सोडतो. कुणाचं वाईट करून पुढे गेले असं वाटतं तेव्हा कर्म शांतपणे मात्र त्या व्यक्तीची नोंद घेत असते. पैसा, सत्ता, ओळख, त्यांची ढाल कर्मासमोर मात्र काहीही टिकत नाही. आजची चालाकी उद्याचं ओझं बनून त्यांनी विश्वास तोडला त्यांनाच ती एकटेपणा अनुभवायला मात्र निश्चितच पार पाडत असते. ज्यांनी अपमान केला त्यांनीच मान गमावलेली आहे. कर्म लगेच शिक्षा देत नाही हे सुद्धा तितकंच साध्य आहे किंवा तितकंच सत्य आहे. म्हणून माणूस निर्धास्त होतो, पण वेळ आल्यावर एका क्षणात सगळं समोर आणतं. कर्माला आठवण करून द्यावी लागत नाही, ते कधीच विसरत नाही. हाताने केलेली कृती मनाने झेलावी लागते. म्हणून चांगुलपणा हा सौदा नाही तर संरक्षण आहे.
जे पेरतो तेच उगवतं हा निसर्गाचा अटळ मात्र नियम आहे. कर्म कुणालाच चुकलेले नाही आणि कुणालाही माफी नाही. बघा, आपण म्हणतो का एवढं सगळं मी करतोय पण मला मिळत नाहीये, किंवा माझं कोणी एखाद्याने वाईट केलं तर तो अगदी शांत मस्तपैकी माझ्यावर हसतोय, मजा करतो आहे, पण त्याला काहीच होत नाहीये. पण असं होत नाही. तर कर्म कुणालाही चुकत नाही. वेळ आल्यानंतर हिशोब कर्माचा दिलाच जातो. यामध्ये तुमचं कितीही पुण्य असू दे, मात्र देव कधीही आडवा येत नाही. बघा, तुम्ही बघितलं का भांडी वगैरे सुद्धा माझी 12च्या आत आवरून झाली. किचन अगदी छान चमकतंय, क्लीन झालं. आणि असं किचन ओटा जेव्हा असतो ना तेव्हा मला दिवसभर इथून तिथे फिरायला मात्र मज्जा येते आणि घरात वावरत असताना घराचं वातावरण अगदी प्रसन्न असतं. छान किचन ओटा क्लीन केला, भांडी आवरली. नंतर लास्टचं जे काम असतं आपलं शेवटचं अगदी, ते म्हणजे आहो गेल्यानंतर पुन्हा एक वेळेस पोछा लावून घ्यायचा. सकाळी झाडू लावलेला असतो म्हटल्यावर मी आहो असतानाच घरामध्ये झाडू लावते, कारण घरातून एखादी व्यक्ती बाहेर गेल्यानंतर झाडू अजिबात लावू नये, कारण असं म्हटलं जातं का ते सर्व काही झाडून घेऊन जातात त्या व्यक्तीसोबत. म्हणून आहो जोपर्यंत घरात असतात तोपर्यंत मी छान असा 2 वेळेस झाडू लावते आणि लास्टमध्ये आहो गेल्यानंतर शेवटी डायरेक्ट पोछा लावून घेते. फरशी पुसण्याचं काम लास्ट करते, म्हणजे एकटे घरात असले ना आपण का तेव्हा फरशी पुसायची, म्हणजे दिवसभर अगदी छान प्रसन्न आणि चमकते मग फरशी. तर अशा प्रकारे माझं सकाळचं मॉर्निंग रुटीन तुमच्यासोबत शेअर केलं. तुमचं कसं असतं का अशाच प्रकारे असतं ते सुद्धा मला कमेंट्स करून सांगा. तर माझं 7 ते 12चं हे मॉर्निंग रुटीन. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान डेली ब्लॉग्स तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा हा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. श्री स्वामी.